सोलापूर शहर जिल्हा कॉग्रेस कमिटीच्या वतीनं भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त काँग्रेस भवन इथं मोठ्या उत्साहात ध्वजारोहण करण्यात आलं.
भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त सोलापूर शहर जिल्हा कॉग्रेस कमिटीच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते शहर अध्यक्ष चेतन नरोटे, शहर जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत काँग्रेस भवन इथं ध्वजारोहण कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी आकाशात तिरंगी फुगे सोडण्यात आले. या प्रसंगी खासदार प्रणिती शिंदे आणि शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी सर्व सोलापूरवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. भाजप संविधान आणि लोकशाही विरोधी आहे. संविधान, लोकशाही आणि सर्व धर्म समभावाचे विचार वाचवण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत काम करणार असल्याचं खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या.
स्वातंत्र्य दिनानिमित्त सोलापूरला, महाराष्ट्राला, देशाला मनापासून शुभेच्छा देते. आज या मातृभूमीचा वाढदिवस आहे आणि तो आपण साजरा करत असतो. तो साजरा करत असताना या गोष्टीचा अभिमान वाटतो की सोलापूरने 10 वर्षानंतर आज सोलापुरात काँग्रेसचा खासदार आहे. त्या लोकशाहीच्या मंदिरात पहिलं पाऊल घेताना हीच जाणीव होते विनम्रतेपूर्वक की आपण लोकांसाठी काम करतो. देशसेवा ही सर्वात मोठी, सर्वश्रेष्ठ सेवा असते. सगळ्यांच्या नशिबात नसतं की बॉर्डरवर जाऊन लढावं, पण आपल्या घटनेने, आपल्या संविधानाने, आपल्या लोकशाहीच्या पद्धतीने आपल्याला लोकसभा दिली जी लोकांसाठी आहे. आणि खरं तर लोकप्रतिनिधी खासदार म्हणून जरी निवडून आलो तरी शेवटी आपण लोकांचे सेवक असतो. ही भावना आपल्या आणि ही संकल्पना जी आपल्या संविधानाने दिली ती अतिशय सुंदर अशी आहे आणि आज त्या माध्यमातूनच आपण सगळे काम करत आहोत. पण कुठेतरी या संविधानाला आज जे सत्ताधारी आहेत ते खतरा पोचवत आहेत, ते संविधान बदलण्याचा कट कारस्थान करत आहेत. बाबासाहेबांनी दिलेलं, संविधानाने दिलेलं जे आरक्षण आहे ते खाजगीकरणाच्या माध्यमातून संपवण्याचा षडयंत्र हे सरकार करत आहे.
देशाला 77-78 वर्ष पूर्ण होत आहेत. देश स्वातंत्र्य करत असताना महात्मा गांधी, शहीद भगतसिंग, सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, पंडित जवाहरलाल नेहरू अनेक लोकांनी देश स्वातंत्र्य करताना जी चळवळ उभा केली त्यातून आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालेलं आहे. अनेक लोकांच्या घराची राख रांगोळी झाली, अनेक लोकांना जेलमध्ये जावं लागलं, अनेक वीर लोकांना फासावर लटकावं लागलं आणि ब्रिटिशांना चले जाओ हा नारा त्यावेळेस झाला आणि देश आपला स्वातंत्र्य झाला, ब्रिटिशना पळवून लागलं. आणि बघितलं आपण आता बघता बघता 78 वर्ष या ठिकाणी होत आहेत.
ज्याप्रमाणे ब्रिटिशाला चले जाओ, ब्रिटिश निघून गेले, त्यानंतर ह्या देशामध्ये हरित क्रांती झाली, औद्योगिक अनेक रस्ते, वाहनं, सर्व चळवळ उभा करत असताना या देशामध्ये अनेक आपल्या माजी पंतप्रधानांचं फार मोठं योगदान आहे.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सोलापूर शहर काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे यांनी केलं.